आज मी करणार आहे साबुदाणा वडे. त्यासाठी मी 1.5 वाटी साबुदाणा भिजत घातला होता, 4 तास भिजून घेतला आहे. 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, 2 बटाटे घेतलेत, 10-12 मिरच्या घेतल्यात. शेंगदाणे भाजून घेतले, आता जाडसर वाटून घेते. झाले आपलं वाटून आता जाडसर. मी 10-12 मिरच्या घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. आबडधोबड वाटून घ्यायचे. मी आता सगळे साहित्य मिक्स करून घेते. बटाटा बारीक करून घेतलाय, मिरची घेतली आबडधोबड वाटून, जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलाय. तुमच्या अंदाजेप्रमाणे मीठ कमी जास्त लागेल तसं टाका. आता मी सर्व साहित्य मिक्स करून घेते. हे सगळे एकजीव झालं पाहिजे. आता मी वडे बनवून घेत आहे. त्यासाठी मी पाण्याचा वापर करत नाही, कारण तेलात टाकल्यानंतर वडे फुटतात. सर्व वडे अशाच प्रकारे करून घ्यायचे आहे.
तेल तापून घेतलं आहे. आता आपण वडे तळूया. एका साईडने ब्राऊन झाले आहेत. आता दुसऱ्या साईडने बी असे तळून घेऊया. अशा प्रकारे वडे आपण काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे वडे तळून घेऊया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.